नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, स्वभाव हा फ्री हॉटस्पॉटसारखा असला की कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगले असणे जास्त आवश्यक असते. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाहीये. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाखी करता का इनामदारी हे तुमच्या संस्कारांवर अवलंबून असते. चालाखी 4 दिवसच चमकते आणि इनामदारी आयुष्यभर. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी आपण ठरवले पाहिजे. कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हारलेले पाहण्यात जास्त आनंद मिळत असतो. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास हे भाग पाडत असतात. ज्यांना खरं बोलण्याचा आणि चूक मान्य करण्याचे सामर्थ्य आहे त्यांना कसलेही मनावर ओझं राहत नाही. स्वामी भक्तांनो, ह्या काही गोष्टी तुम्ही समजून घ्या. कोणताही डॉक्टर तुम्हाला आरोग्यदायी नाही बनवू शकत. कोणताही फिटनेस ट्रेनर तुम्हाला तंदुरुस्त नाही बनवू शकत. कोणताही शिक्षक तुम्हाला इंटेलिजंट नाही बनवू शकत. कोणताही गुरु तुम्हाला यशस्वी नाही बनवू शकत. कोणताही श्रीमंत व्यक्ती तुम्हाला श्रीमंत नाही बनवू शकत. पण सर्वजण तुम्हाला सल्ला देऊ शकतात, पण मेहनत तर तुम्हाला स्वतःलाच घ्यावी लागेल. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण पाहिजे. माऊली बोलतात, तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शनासारखी असतात, पण थोडी कळ सोसावी लागेल, पण त्यांचा दीर्घकाळ फायदाच मिळेल. पाठीमागे वाईट बोलणारे आणि तोंडावर गोड बोलणारे माणसं शक्य तेवढे लांबच असलेली बरे. कोण काय म्हणतं यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्या स्वतःला किती पटते हे जास्त महत्त्वाचं असतं. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूस पण जपतो, पण कर्तृत्वाने कायम आपण लक्षात राहत असतो. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचा बराचसा कितीही असू शकता, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत.
स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसापासून वेगळा करत असतो. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं दुखणं असतं. आयुष्य एकेरी मार्गासारखं आहे, मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल सांगता येत नाही. आपल्यामुळे कोणाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स होईल असं कधीच वागू नका, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स ऑलरेडीच असतात. माणसाला जेव्हा गरज पडते ना, तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलंच पाहिजे. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका, कारण ज्याला तुम्ही पटलं तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. दुःख भोगणारे पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते ते देतो जे आपल्यासाठी चांगलंच असतं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, लोक बोलतात की माणसाची सही आणि स्वभाव हा कधीच बदलत नाही, पण एकदा बोटाला लागलं की सही पण बदलते आणि मनाला ठेच लागली की स्वभावही बदलत असतो.
मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती. निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव. ज्ञान प्राप्त झाले की जीवनाचा प्रवास सोपा होतो म्हणून तिसरा सोपान. निवृत्त होऊन ज्ञानाच्या सोप्या मार्गाने प्रवास केला तर आत्मा मुक्त होते म्हणून चौथी मुक्ताई. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई हे चार नावे म्हणजेच मानवी मनाच्या चार अवस्था आहेत. आज ज्ञानेश्वरीला हेच मुख्य भाग आहेत. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. माणसं सुखी समाधानी होती. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेले लोक आयुष्यभर लक्षात राहत असते. देवाने दिले त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन माणसांसाठी जगावं. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये टाईप करायला विसरू नका. लक्षात असू द्या, नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देतो, आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला पाहिजे. संस्कार म्हणजे आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्याची दुःखाची जाणीव. पदरी अपयश आले की कोणीही फारसे संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झाला तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात. चुका शोधायची आवड असेल तर सुरुवात स्वतःपासून करा, दुसऱ्यांपासून नाही. मातीतला ओलावा जसा झाडांची मूळ पकडून ठेवतो तसा शब्दातील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगला हतियार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसू आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आहेत. आयुष्यात सर्व काही ठरवलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे, कळत असूनही कुणाला लगेच पटत नाही. बुद्धीने कुठे वास करावा हे पैसे ठरवू शकत नाही. म्हणूनच कधी कधी गरिबाच्या घरात शास्त्रज्ञ जन्माला येतो आणि श्रीमंतीच्या घरात मूर्ख. स्वामी भक्तांनो, खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणत असते. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे तर आतून खोलतात आणि उघडतात, बाहेरून नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
विचार मनाला फार मोकळे सोडायचे नाही आणि फार आखडून ठेवायचे नाही. कारण मन फार मोकळे सोडले तर लोक गैरफायदा घेतात आणि आखडून ठेवले तर घमंडी आहे म्हणतात. म्हणून माणसे बघून वेळ पाहून मनाचा उपयोग करायचा, म्हणजे आपल्याला त्रास किंवा पश्चाताप करण्याची पाळी येत नाही. आनंद पैशावर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा घेऊन खुश होतो तर दुसरा तो विकून आणि तिसरा तो फोडून खुश होत असतो. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. कोणाचेच नसतात हक्क कोणावर. पण माऊली बोलतात, दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावळ्यात तर सारे पूर्वजच दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी देवाला सुद्धा प्रसन्न हे व्हावंच लागेल. जन्मावेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस हा जीवनातला गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. कालचक्र निसर्गाचे लहानपण वेळ आहे, ताकद आहे, पण पैसा नाही. तरुणपण ताकद आहे, पैसा आहे, पण वेळ नाही. म्हातारपण पैसा आहे, वेळ आहे, पण ताकद नाही. निसर्गाला तोड नाही, म्हणून आहे तो दिवस सुखात व आनंदात जगा. हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. खूप साऱ्या अडचणी आहेत आपल्या सर्वांनाही, पण काही निर्णय काळावर सोडून देत जा. कोणास ठाऊक उद्या कोणी हसवणारा भेटल न भेटल, म्हणून आजच त्याची कमतरता पुरी करत जा. आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. माऊली बोलतात, वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय डोळे कधी उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. माऊली बोलतात, जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांनी त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्याचा विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर देखील होत असतो. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाहीत असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होतं तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अतूट असला पाहिजे.
प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी ह्या येतच असतात. माऊली बोलतात, परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका. पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची तुम्ही अजिबात काळजी करू नका. फुलांचा सुगंध हवेच्या दिशेने पसरतो, मात्र व्यक्तीचा चांगुलपणा प्रत्येक दिशेला पसरत असतो. आयुष्यात एखाद्याला रडून तुम्ही कितीही पूजा पाठ, होम हवन केलं तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी तुम्हाला अगरबत्तीसुद्धा लावण्याची गरज येणार नाही. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोळ्यानं मिरवणारं हिरवं पान रंग पलटतात, झाडही त्याला अलगद खाली टाकत असतं. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेली लोक आयुष्यभर लक्षात राहत असते. वेळ सगळ्यांवर येते आणि वेळ सगळ्यांचीच येत असते. नावापुरती नाती आणि गरजेपुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरी असतात. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं आहे. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात आणि खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकत असतात. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. स्वामी भक्तांनो, बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. वेळ निघून गेली की प्रत्येकालाच कळतं. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेलं असता, तेही सर्वांसाठी. समजून घेणं चांगलं आहे, पण दरवेळी नाही. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. जे साधं असतं तेच छान असतं, मग ते जगणं असो किंवा वागणं असो. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला बोलतात, आयुष्य खूप सुंदर आहे. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. जगणं खूप सोपं होईल. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्या दारात उभे राहू नका. मान सन्मान त्यांनाच जे आपल्याला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. या जगात सुंदर काय असेल तर ते माणसाचे माणसाचे असलेलं माणुसकीचं सुंदर नातं.
षडयंत्र करून मिळवलेलं सिंहासन कायमच डळमळीतच असतं. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस आपण एवढं प्रामाणिक राहायचं. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या कानात शब्द नि शब्द कोरला जात असतो. लक्षात असू द्या, जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही या तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक रुग्णालय, दुसरं तुरुंग आणि तिसरं म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर दुसरं काहीच नाही आहे. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्याच कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन जाणारे असते. कडू सत्य हेच, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार व्यक्त करा. एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा, एक पेरू मला दे. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसूच गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणाला, ताई, हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबरच असतील असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे खरे हित असते. स्वामी भक्तांनो, आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याच्याकडे बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. माणूस आयुष्यभर आपलं कोण, परकं कोण हेच शोधत राहतो. या काही शोधण्याच्या गोष्टी नाहीत तर स्वतः निर्माण करण्याच्या गोष्टी आहेत. अर्थात काहींना हे लवकर ध्यानात येतं, काहींना वेळ हातातून निघून गेल्यानंतर. परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक स्वर देऊन पाठवलेला आहे. अंतर्मनातल्या वीणेकरती तो सूर सतत वाजत असतो. बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं म्हणजे तो सूर ऐकू येतो. तो सूर ऐकू आला म्हणजे जीवन महोत्सव सारखंच होत असतं. माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं असतं. माणसांचा वापर यूज अँड थ्रो सारखा करतात. अशांना ओळखून समजून थोडंसं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्यांकडून मानसिक व शारीरिक त्रास कमी होत असतो.
लक्षात असू द्या, सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवतो, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते, यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वासच तुम्हाला पुढे चालण्याची प्रेरणा देत असते. काही माणसांना डोळ्यात लहानसहान कारणामुळे पाणी येतं. ती माणसं कमकुवत नसतात. त्यांचं मन प्रेमळ असल्याने अशी माणसे लगेच हळवी होतात. अशी माणसे तुम्हाला जर कधी वेदना देतील तेव्हा त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त तुमच्यावर असलेला विश्वासच असतो. टेन्शन घ्यायचं नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही, कारण नशीब कधीही बदलू शकते. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची, कारण हा जन्म पुन्हा नाही मिळत. आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते, येथून महाभारताची सुरुवात होते आणि आपल्या हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते, येथून रामायणाची सुरुवात होत असते. प्रत्येक दगडात देव सापडला असता तर पायरी कधीच बनली नसती. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक माणसांकडून चांगल्याचीच अपेक्षा केली असती तर जीवनाला आंबट गोडपणा कळलाच नसता. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, माणसांच्या स्वभावाचा अंदाज घ्यायचा असेल तर तो सध्या जी माणसं आलेल्या परिस्थितीत जुळवून घेतात तीच माणसं सुखी जीवन जगत असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत कमतरता जाणवत असते, ते कायमच दुःखी राहत असतात. जगण्यात काहीच सुख नसते याच विचारातून जीवनाकडे पाहत असतात. जगण्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार शिकवा लागतो तर दुसरा शिकण्याची गरज नसते. म्हणून माणूस जन्माला आला की त्याला योग्य संस्कार शिकण्याची गरज असते. परिस्थितीशी स्वतःशी जुळवून करायला शिकल्यावर जीवनात दुःख शिल्लक राहत नाही. आहे त्या स्थितीतही आनंद मिळत असतो. आजूबाजूच्या लोकांवरही जीव जडत असतो. त्रास कोणाला आपला करून घेत नसतो. म्हणून जी येईल परिस्थिती जीवनात तिच्याशी एकरूप होऊन जगायला शिका. तसे तर जीवनात दुःख कोणाला चुकले, पण आहे त्या परिस्थितीत सुखी समाधानी राहून समृद्ध जीवन जगायला शिका. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवनाची ओढातोड म्हणजेच आयुष्य. लक्षात असू द्या, चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात, ही गोष्ट कधी विसरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.